आज महाशिवरात्री, आजचाच तो दिवस आहे की ज्या दिवशी स्वराज्याचे सेनापती प्रतापराव गुजर आपल्या सहा सैन्य सहा असणाऱ्या सहकार्यासह गडहिंग्लज तालुक्यातल्या नेसरी या ठिकाणी त्यांनी स्वराज्यासाठी बलिदान दिले. बहलोल खानाला हरवल्यानंतर त्यांनी ज्यावेळेस त्याला सोडून देण्यात आलं, महाराजांचं पत्र त्यांना गेलं की सला काय म्हणून केला, त्यांना जोपर्यंत त्या बहलोल खानाला पकडत नाही तोपर्यंत मला तोंड दाखवणे. महाराजांचा शब्द खरा ठरला, कारण का पुन्हा एकदा बहलोल खान आदिलशाहचा सेनापती या स्वराज्यावर चालून आला. महाराजांचा हे वाक्य त्यांच्या मनामध्ये घुमत होतं. अशा वेळेला नेसरी या ठिकाणी ज्यावेळेस बहलोल खान आहे असे समजल्यानंतर हातामध्ये तलवार घेतली आणि त्वेषाने ते जायला निघाले. त्यांच्यासोबत आणखी सहा वीर त्या ठिकाणी आले आणि पाहता पाहता हजारोच्या संख्येमध्ये ते कुठं नाहीसे झाले माहित नाही. आणि म्हणून नेसरी या ठिकाणी त्यांचं फार मोठं अशा प्रकारचं स्मारक आहे आणि भोसरी नावाचं जे त्यांचं गाव आहे खटाव तालुक्यातलं, याही ठिकाणी आज छान कार्यक्रम होतो. मात्र आज कविता रचली जाते की वेडात मराठी वीर दौडले सात.